नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. काही दिवसांपूर्वी शासनाने संजय गांधी निराधार योजनेमध्ये आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेमध्ये एक महत्त्वाचा बदल करून लाभार्थ्यांना मोठा दिलासा दिला आहे. तर काय बदल केला आहे ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, दिव्यांग अशा व्यक्तींना दरमहा 1,500 रुपये मानधन दिले जाते, अर्थात प्रत्येक महिन्याला पेन्शन दिले जाते. त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेमधून दारिद्र्य रेषेखालील यादीच्या कुटुंबात नाव असलेल्या आणि 21,000 रुपयांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या पात्र लाभार्थ्यांना दरमहा अर्थसहाय्य दिले जाते. तेव्हा मित्रांनो, या संजय गांधी निराधार योजनेत तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेत काय बदल करण्यात आला आहे ते पहा. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागत होता. यामुळे आर्थिक वर्ष संपल्यानंतर एप्रिल ते जून या कालावधीत उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी लाभार्थ्यांची धावपळ उडत होती. मात्र आता ही अडचण लक्षात घेऊन सामाजिक न्याय विभागाने 50 ओलांडलेल्या लाभार्थ्यांना 5 वर्षातून एकदाच उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. तेव्हा असा हा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतल्यामुळे लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.